नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish G K Marathi या चॅनलवर.
SATISH GK Marathi या.
महिला कोणता भाग चोखल्यास तिच्या सामान ओली होते? उत्तर, संत्रे व वरील शेळ्या. महिलांना पुरुषांकडून कोणती अपेक्षा जास्त प्रमाणात असते? उत्तर, म्हशींची आस शीत व्हावी म्हणून. सामानचे संरक्षण कोण करते? उत्तर, लेप्टिक आल्म. उभे राहून केल्याने मुलीला काय वाटत असेल? उत्तर, आनंद व मजेदार वाटत. मुलींच्या म्हशींमध्ये नैसर्गिक अपलमाचा कशासाठी उपयोग आहे? उत्तर, हानिकारक जीवाणू नष्ट करणे. मासिक पाळी दरम्यान सामानातून काय बाहेर पडत असते? उत्तर, रक्त व गर्भाशयाचे आवरण.